Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
नाही, निश्चितच मला वाटतंय का या पद्धतीनं शेतकरी म्हणून ते आलेले आहे आणि त्याची निश्चितच चांगला परिणाम महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांसाठी उभा राहणार. त्याचा फायदा अखेर या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्याला फायदा होणारच. दबाव वाढणारच आहे. अखेरी कसा आहे तर आम्ही सगळे मिळून एकत्र लढलोच पाहिजे आणि तो शेतकरी त्याच्यासाठी कुठलाही भेदभाव न ठेवता, कुठल्याही प्रकारचं राजकारण न करता लढणं फार महत्वाचं आहे आणि कुठलाही मतभेद न करता लढलो तर शेतकरी खऱ्या अर्थानं उभा राहील. इथे आमचे काही पदाधिकारी आहे, ते सगळे इथे थांबणार आहे. तर 10 मंगल कार्यालयात आपण कार्यकर्त्याची राहण्याची व्यवस्था केली, कारण त्यांचे अधिक वाखे करून काही समोर जाणं शक्य नाही आणि म्हणून इथे आम्ही रात्रीच्या वापस येणार आणि मग बैठक घेऊन पुढचा निर्णय घेऊ. आज संध्याकाळी जाहीर करू पुढची भूमिका. आज पुढची भूमिका जाहीर करू संध्याकाळी. ते तयार आंदोलनाला काही फार मोठा वेळ लागत नाही. कसं आहे, आमचं ठरलेलं आहे, लोग आए तो गांधीगिरी से, नाही आए तो फिर भगतसिंगगिरी से. आम्ही कोणाला उडवू पण शकतो. हा, दोनही तयार आहे. तुम्हाला माहित नाही का? आम्ही झालो होतो रामगिरीवर, घुसलो कुठं आम्ही? एवढे सगळे पोलीस यंत्रणा फेल केली नाही केली? आम्ही केली ना फेल. कमी ताकदीमध्ये केली, कमी वेळात केली. तुम्ही हे लक्षात घ्या. आम्ही 4-5 महिने झाले आंदोलन करतो आहे आणि कमी ताकदीमध्ये. एक तर शेतकरी येत नाही, पहिल्यांदा तो आला बिचारा, हे सगळे नेते एकत्र आले म्हणून, नाही तर ते येणं शक्य नव्हता. आणि मग ते आले तर आता त्याचा व्यवस्थित आम्ही पाहतोय, या आंदोलनाला एक चांगलं भविष्य निर्माण होईल असं वाटतं. अभी अभी ये हमें बताया है कि उनसे आने से बहुत फायदा, एक आंदोलन की अच्छी दिशा भी मिलेगी.
क्या अगला प्लान क्या होगा आज?
अभी अभी सब मिलकर करेंगे ना. अभी बैठक ही नहीं हुई तो प्लान पूछ रहे हो. इतने आगे जाने की जरूरत नहीं है.
क्या लगता है, सरकार सकारात्मक होगी अभी?
नहीं होंगे तो करेंगे.